आज आपण करणार आहोत हरियाली चिकन म्हणजेच हिरव्या वाटणातील ग्रीन चिकन आणि हे चवीला फारच भन्नाट असणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, Madhura'sSaojiKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजपर्यंत तुम्ही हरियाली चिकनच्या बऱ्याच रेसिपीज बघितल्या असेल, हरियाली चिकन खाल्लंही असेल, पण आज जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ही फार डिफरंट आहे, कारण हे हरियाली चिकन सावजी पद्धतीने कसं करायचं हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि सावजी पद्धत ही इतर पद्धतींपेक्षा फार वेगळी असते हे तर तुम्हाला माहितीच आहे आणि त्याची चवही फार अप्रतिम असते. म्हणूनच तुम्हाला सावजीच्या रेसिपीज जर बघायच्या असेल तर माझ्या रेसिपीज आवर्जून बघत चला, कारण मी स्वतः सावजी आहे आणि तुम्हाला सावजीच्या रेसिपीज थेट सावजीच्याच घरातून बघायला मिळणार आहे. आणि आजचं हे जे हरियाली चिकन आहे हे चवीला इतकं भन्नाट असणार आहे की 2 चपात्या तुम्ही जास्त खाल हे मी खात्रीने सांगू शकते. तेव्हा रेसिपी नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकन ब्रॉयलर आहे जे की लवकर शिजतं. तर याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर याला मॅरिनेट करायचं आहे. तर यात घालायची आहे आपल्याला हळद, त्यानंतर मीठ घालायचं आहे अर्धा चमचा आणि आता अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे घातल्यानंतर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायचं आहे. तर आता हे छान याला छान लावून घ्यायचं आणि याला झाकण घालून अर्ध्या तासासाठी साईडला ठेवायचं आहे. आता इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर इथे मी 5 बदाम घेतलेले आहेत आणि 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. याला मी गरम पाण्यामध्ये 10 मिनिटांसाठी भिजत घातलेलं होतं. भिजत घातल्याने याच्यावरची साल लवकर निघतात. तर आता आपल्याला बदामाची साल काढून घ्यायची आहे आणि हे भिजत घातल्याने मिक्सरमधूनही ते वाटून घ्यायला सोपं जातं, लवकर बारीक होतं. तर तुम्ही बघू शकता की इथे मी बदामाची संपूर्ण साल काढलेली आहे. आता हे काजू आणि बदाम आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आहे आणि सोबतच इथे मी आलं आणि लसूण घेतलेलं आहे. तर 2-2 टीस्पून इतकं हे आलं आणि लसूण घेतलं आहे. त्यानंतर यात घालायची आहे पुदिन्याची पानं आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि सोबतच इथे मी या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहे. तर इथे मिरचीचा वापर आपल्याला आपल्या चवीप्रमाणे करायचा आहे.
त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहे कलमीचे 2-3 छोटे तुकडे, 2 मोठी वेलची, 2 छोटी वेलची, 4 लवंग, ब्लॅक पेपर आणि जावित्रीचा तुकडा घेतलेला आहे. तर छोटी वेलची आणि मोठी वेलचीचे दाणे मी काढून घेतलेले आहेत, ते यात घातले. त्यानंतर यात घालायचं आहे 2 चमचे खोबरा किस आणि 1 चमचा जिरे घालायचा आहे. आणि आता ह्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी पाणी न घालताच वाटून घेतलेलं आहे. तर पाणी न घालता वाटायचं आहे. आणि आता यात आपल्याला घालायचं आहे दही. तर 4 ते 5 टेबलस्पून इतकं फ्रेश दही घालायचं आहे. दही आंबट असायला नको, नाही तर भाजीची चव बिघडेल. तर आता मी इथे हे छान मस्त बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी खूप छान इथे बारीक केलेलं आहे. आणि इथे आपलं हे हिरवं वाटण आता तयार झालेलं आहे. आणि आता इकडे मी इथे 2 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले होते, ते मोठ्या आकारात कट केलेले आहे. आणि आता हे मी मिक्सरच्या जारमध्ये घालणार आहे आणि मिक्सरमधून जाडसर वाटून घेणार आहे. तर इथे आपल्याला कांद्याची पेस्ट करायची नाही आहे, मिक्सरमधून पल्स मोडवरच म्हणजे चालू बंद करून आपल्याला कांदा वाटून घ्यायचा आहे. कांद्याची पेस्ट जर केली तर भाजीची चव चांगली येणार नाही, म्हणून कांद्याची एकदम बारीक पेस्ट करायची नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे कांदा जाडसरच वाटून घेतलेला आहे. जर तुम्हाला वाटून नसेल घ्यायचं तर तुम्ही एकदम बारीक असा चिरूनही घेऊ शकता, पण अशा पद्धतीने केलं तर ग्रेव्हीला छान एकसंधपणा येतो. आता इकडे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मी 4 ते 5 टेबलस्पून इतकं घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात घालायचं आहे तमालपत्र. तर 2 तमालपत्र मी यात घातलेले आहेत. सोबतच आपल्याला यात घालायचं आहे कांद्याचं वाटण, जे आता बारीक करून घेतलेलं आहे. तर मी संपूर्ण कांद्याचं वाटण घातलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला कांदा ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. तर कांद्याला आता इथे ब्राऊन रंग यायला लागलेला आहे आणि कांदा इथे परतून झालेला आहे, छान ब्राऊन रंग याला आलेला आहे. आता यात घालायचं आहे आपल्याला चिकन. तर यात फक्त चिकनचे पीसेसच घालायचे आहेत आपल्याला, त्यात असलेलं पाणी यात घालायचं नाही आहे. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता हे चिकन छान मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये आणि याला झाकण घालून 2 मिनिटं शिजू द्यायचं आहे. पाणी न घालताच 2 मिनिटं असंच याला शिजू द्यायचं आहे. आता इथे मी याला 2 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. आता यात घालायची आहे थोडीशी हळद आणि 2 चमचे धने पावडर घालायचं आहे. आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यात आपल्याला घालून घ्यायचं आहे हिरवं वाटण, जे आता तयार करून घेतलेलं आहे. तर आता मी यात घालते आहे हे तयार केलेलं हिरवं वाटण.
आणि यात आपल्याला तिखटाचा अजिबात वापर करायचा नाहीये, कारण आपण इथे ग्रीन चिकन बनवतो आहे, तर भाजीला ग्रीन रंग यायला हवा, म्हणून इथे तिखटाचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे 10 मिनिट शिजवून घ्यायचंय. तर चवीनुसार यात मीठ घालून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर याला 10 मिनिट आपल्याला झाकण घालून शिजू द्यायचंय आणि मध्ये मध्ये चेक करायचं आहे. तर आता इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि अशाच पद्धतीने आपल्याला याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे. तर अशा प्रकारे खाली वर करून आपल्याला याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे. आणि आता याला परत झाकण घालून आपल्याला परत 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. तर आता इथे संपूर्ण 10 मिनिट मी याला शिजवून घेतलेलं आहे, पाणी न घालता. 10 मिनिट झालेले आहेत. आता याला एकदा परत असं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर यात घालायचं आहे पाणी. तर सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्येच पाणी घालून मी ते घातलं आणि नंतर वरून आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं घालायचं आहे. तर तुम्हाला ग्रेव्ही किती ठेवायची आहे, तुम्हाला कन्सिस्टन्सी ग्रेव्हीची किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यात पाणी ॲडजस्ट करायचं आहे. तर मी इथे सेमी ग्रेव्ही ठेवणार आहे आणि मी यात जवळपास अर्धा ते पाऊण ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता याला झाकण घालून परत 8 ते 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मध्ये मध्ये चेक करायचं आहे. तर इथे साधारण 10 मिनिट झालेले आहे. पाणी घातल्यानंतर मी 10 मिनिट शिजवून घेतलेलं आहे आणि मध्ये मध्ये चेकही केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता की भाजीचा रंगही बदललेला आहे. आता यात घालून घ्यायचा आहे काळा मसाला. तर काळा मसाला मी पाव चमचा इतका घातलेला आहे. खूप जास्त काळा मसाला घालायचा नाही, नाहीतर भाजीचा रंग जास्त डार्क होईल आणि हिरवा दिसणार नाही. काळा मसाला घातल्यानंतर 2 मिनिटं झाकून परत मी याला शिजवून घेतलं आणि आता गॅस बंद केलेला आहे. आता यात घालायची आपल्याला कोथिंबीर आणि तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी, सेमी ग्रेव्ही बनवलेली आहे मी आणि एकदम परफेक्ट अशी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता याचा रंग आणि टेक्स्चरही एकदम परफेक्ट असा झालेला आहे. तर अशा प्रकारे आपलं सावजी पद्धतीचं हिरव्या वाटणातलं ग्रीन चिकन म्हणजेच Saoji Hariyali chicken तयार झालेलं आहे. आणि रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या हरियाली चिकनपेक्षा याची चव कितीतरी पटीने चांगली आहे. तेव्हा तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपीज सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.